आणि आता आलं शॉपिंगला. हा.
तुम्ही एक काम करा, आम्ही जत्रेत फिरायला आलो, जत्रा पण दाखवा तुम्ही.
हा,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग. गाड्यांचा आवाज बघा किती येतोय. आज मी सकाळ सकाळ म्हणजे लवकर उठून आईंनी जो औषध सांगितलंय तो औषध बनवणार आहे. त्यासाठी मी ठेवलाय, आईंनी जसा ठेवलेला होता तसाच एका टोपात पानं हे करत तो औषध म्हणजे वेगळाच लागतो, कडू टाईपमध्ये, करसटमध्ये. त्याच्यात मध टाकली तर तो चांगला लागतो थोडासा, असे ते पण बोलले आणि आई पण बोलल्या. चला आता झालेला आहे.
झाला का? झाला.
हां आले तर मोबाईल पकडा ना. ए
बाबा, ब्लॉगला सुरुवात पण केली.
केली.
काय पद्धतशीर
हे बघा झालं पद्धतशीर. आईने असं गरम गरमच केलेलं, पण भाजते.
नाही तर अजून. हा नाही, झाला झाला.
त्याचं पाणी नाही निघत, असंच पाणी काढलेला, पहिला हातावर घसलेला.
तसं नाही, हा तसाच.
रस्सा कुठं आहे?
अजून सुका आहे तो.
झालाय.
हाताला लागतंय तुझे सगळा. हा, थेंब थेंब पाणी पडे पोशे आले. बाबा, आवाज माझा अजून तसाच आहे.
वैसा की वैसा ही आहे.
तुम्ही मला तर ते जास्त ठेवलास काय गॅसवर?
काय माहिती,
हा, याचा येईल बघ, हाताला जास्त लागते. हा मित्रांनो, मगाचा <laughs> करपवलेला त्यांची कसा पाणी येईल आणि परत ट्राय केला तिने, आता मग कसा येईल.
पहिल्यांदा केलेला ना.
अजून घे थोडा.
घे घे. हा, आता येईल. मगाशी बघा शिजवला शिजवला, त्यांची कसा का पाणी येईल.
मी कधी केलेला होता हो? मला अंदाज नाही आला.
मग नॉर्मल एक वाफ द्यायची, एक दोन.
एवढा काय लगे गोंगाट घालता.
आणि हा आता मी शिजवला हो, क्रेडिट हिला देऊ नका. मित्रांनो, बाईने काल सांगलेला एवढा एवढा भरून दे, एवढा एवढा झालाय बघ ते, असं एवढा तर एवढा.
त्या तो पाला पण संपला, पण कधी आपण केला नव्हता, तो ट्राय करत होती. ये कसा लागला?
लय गोड,
मत्त गोड. प्या आहे अजून थोडस त्याच्यात आहे बघा, कसं वाटतं?
आपला. आता 15-20 मिनिटं काय खायला नको, लय भारी.
<laughs> एवढंच आहे करायला किती मेहनत. आता आमच्या इथे सांडला पण पाणी रस.
मस्त गावठी औषध पिला आणि आता गोळ्या खायची वेळ झाली, तर नाश्त्याला बनवले कांदे पोहे.
पोहे, कांदे पोहे.
म्हणजे उपाशी पोटी गोळ्या खात नाही, तर कांदे पोहे आणि मस्त black tea.
म्हणून Black tea ठेवू?
ब्लॅक टी नंतर दुधाचा नको, ॲसिडिटी होईल.
चालेल.
सो चलो, आणि सकाळ सकाळ मस्त स्वामींची गाणी लावा, मस्त माहोल वाटतंय घरातला, एकदम शांत शांत फ्रेश.
शांत आणि फ्रेश.
सो चलो नाश्ता करतो पटकन आणि गोळ्या खाऊन घेतो.
हा
आणि संध्याकाळी जरा फ्रेश वाटतंय मला आज.
वाटतंय ना,
हां जाऊया, 2-3 फोन आले, जाऊया आपण.
जाऊया.
जेवणाची वेळ झाली आणि जेवायला बनवलंय भक्ती मॅडमने एकदम लाईट जेवण, खिचडी भात, पापड आणि लोणचे.
एकदम लाईट लाईट जेवण. लोणचं आणि फ्रूट पण आहे, फ्रूट पण भरपूर खा.
येस, फ्रूट पण खाले मी मस्त. आता परत एकदा औषधं गोळ्या खायचा. आजचा शेड्यूल नुसता तेच आहे, काहीतरी खायचा, गोळ्या खायचा, झोपायचा.
हो हे बघा आसन पण रेडी आहे.
आता जेवायचा, गोळ्या खायचा, झोपायचा. चलो
चला जेवा फटाफट, गोळ्या खा आणि आराम करा.
येस. सर्वात आधी सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आता आम्ही निघालेलो आहोत अण्णाच्या सासूरवाडीला, म्हणजे पाटणोलीला.
पाटणवलीला.
येता येता मानघरला पण थांबू. पाटणोलीला दत्त जयंती असतं, म्हणजे दत्तांचं मंदिर आहे, तिथं दर्शन घ्यायला आणि मग मामांच्या घरी.
हा
सो बघूया, तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत
कसा ब्लॉग होते, किती पब्लिक असते आणि पहिल्यांदाच चालले.
कोण कोण आहेत. मी तर तिकडे पहिल्यांदा चालले, म्हणजे भाऊंच्या मामाकडे, विकी भाऊंच्या मामाकडे मी पहिल्यांदा चालले.
हा पहिल्यांदाच चालले,
आता मला कोणी म्हणजे ओळखत नाही, म्हणजे मी कोणाला, हा सगळे नवीन चेहरे मला दिसणार आहेत.
ओळखत नाही. हा सगळे नवीन. हा हा
बघूयात आता तिथे गेल्यावर कोण कोण भेटतं, किती आम्ही म्हणजे किती टाइम स्पेंड करू तिथे गेल्यावर समजेलच.
ते समजेलच आणि कशी माणसं आहेत ते पण समजेलच.
<laughs> ते पण समजेल.
सो तुम्ही कंटिन्यू राहा.
इकडे थोडं इकडे.
सगळे एकत्र
चला, दर्शन झालंय आणि आता आले शॉपिंगला. हा?
तुम्ही एक काम करा, आम्ही जत्रेत फिरायला आलो, जत्रा पण दाखवा तुम्ही.
हा, जत्रा दाखवू इथून तिथपर्यंत एंड होईल लगेच जत्राचा. चला, काना बिनाचं काय घेतो काय, बांगड्या बिंगड्या?
काय बोला तुम्ही, काय पाहिजे बोला, सब है इधर, सब
हा? सब आहे सब.
आज तुम्हाला मी जत्रा दाखवते, सगळ्यात मोठी जत्रा. चला.
रे आपण संपल्यावर आलो होती काय बरोबर आहे ना? लेट आलो.
नाही, आता एवढीच आहे, एवढीच आहे.
नाही, भरपूर होती. चला, दर्शन वगैरे झाले आणि पाटणोलीच्या सरपंच ताईने आमचा मस्त मानपान केला. 5-10 मिनिटं बसलो आणि आता निघतो. बरं वाटलं भेटून तुम्हाला पण.
कॉंग्रॅच्युलेशन.
हा. चला, इथं जत्रेला फिरायला जायला पैसे पैसे वाटप चाललंय. तुम्ही कधी घेतलंच का नाही? हा?
अजूनपर्यंत घेते.
अजून परत घेतास? हे बघ, इथं वाटण्या चालल्या, वाटण्या चालल्या का काय? ए, किती भेटलं? किती? हो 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 हो. ए, तुला किती भेटलं? 400?
100 रुपये माझ्या नावाने, भावासने 50 दिले, 550.
500 रुपयात भागलीस. <laughs>
नवस पूर्ण झाला का तुमचा?
हो हो, झालं.
पकवाजवाले पण एकदम झकासच दिसतात हो.
स्पेशल आहे, स्पेशल.
पकवाजवाले, तुम्हाला ऍक्शनच येते का वाजवता पण येतं काय?
येतो.
मग येतो काहीतरी जरा वाजवून दाखवा आपल्याला इकडे. हा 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 या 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 हा या. धन्यवाद धन्यवाद.
अहो पाटील बुवा, तुमची अश्विनी अगदी अटक मटक चवळी चटक.
हो. हो तात्या, काय अटक मटक चवळी चटक, कवळी बाहेर आली बघा.
आपली मजबूत आहे हो, मजबूत, काय चिंता करू नका. काय पण म्हणावं, तुमची अश्विनी अगदी, अहो, अगदी बाजीरावाची मस्तानीच हो.
हो, 4-5 डझन पोरी बघितल्या तेव्हा कुठं हा पीस पाटलाय.
अच्छा, तुमचं पीस हा.
चा प्रोग्राम बघून आलो, आता निघाची तयारी करतात आणि इकडे ओटी भरतात. काय तू फोटोग्राफर झालीस काय? <laughs> आज जरा शांत शांत आहेस.
इकडं.
चला तर मित्रांनो, आता आलोत आम्ही घरी आणि आजचा पण ब्लॉग खूप छोटा झाला कारण
घरी. तिकडे थंडी जाम होती.
थंडी जाम आणि एवढी मजा केली की ब्लॉग करायचा लक्षातच नव्हता.
हो, आणि खूप म्हणजे खूप भारी वाटलं मला, तर जाम भारी वाटलं कारण मी पहिल्यांदा गेलेली आणि मी पण अशी एकदम रमून गेलेली.
हो, म्हणजे शेंगांची पार्टी वगैरे झाली, सर्व झाली, पण तेवढ्यात लक्षातच नाही राहिला काय ब्लॉग पण करायचा आहे.
झाली. हा, बोलण्या बोलण्यात सगळं विसरून गेलो आम्ही.
हा, आणि मस्त आता पोळी दिली, ती पोळी खातो ना.
पण पोळ्या दिल्या. हा, काय काय दिले. हा, आणि आईने तुम्हाला औषध पण दिलंय.
औषध दिलाय, खोकला निसा खोकत होतो ना, तर चेंज करायला सांगलाय.
हा.
ऑलरेडी या दोन गोळ्या नाही, यो आत्ता काढला ना, हा तो होता.
हा, हे आत्ता काढलं मी.
सो चलो, मस्त पुरणपोळी खाते, औषध खाते आणि राम राम करतो का.
झोपते.
चला.
मस्त भारी वाटलं पण मस्त वाटलं.
हो हो, भरूट पण बघायचा होता मला, भारूड भारूड काय बोलतात ते, हा बघायचा होता, पण उशीर झाला कारण आत्ताच 12:30 वाजले म्हणून आम्ही निघालो.
भुराट भुराट भारूड हा. उशीर झाला. पावणे.
सो चलो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.